दिघी बंदराचा होणार विकास, 12 शहरे स्मार्ट होणार, 28,600 कोटी मंजूर. दिघी बंदराचा औद्योगिक विकास, पायाभूत सुविधांचा विकास. केंद्रीय मंत्रिमंडळाने 12 नवीन औद्योगिक स्मार्ट शहरांच्या विकासाकरिता 28,602 कोटी रुपयांच्या निर्णयाला मंजुरी दिली. यामुळे महाराष्ट्रातील रायगड जिल्ह्यातील दिघी बंदराच्या औद्योगिक विकासाचा मार्ग मोकळा झाला. महाराष्ट्र राज्याची 1 ट्रिलियन अर्थव्यवस्था भरण्याची महत्त्वाकांक्षा पूर्ण होणार आहे. दिघी बंदर विकसित होताना औद्योगिकीकरणाला चालना मिळेल. मुंबई, पुणे, रायगड, माणगाव या शहरांचा तेथील राष्ट्रीय महामार्गाचा देखील विकास होईल. तसेच दिघी बंदराच्या परिसरात मल्टी मॉडल लॉजिस्टिक पार्क देखील विकसित केलं जाणार आहे. यामुळे रोजगाराला देखील एक चालना मिळेल. मुंबई, पुणे, रायगडचा गतिमान विकास, सुपर रोजगाराला चालना मिळेल. राज्याची अर्थव्यवस्था बळकट होईल. महायुती सरकारचं वचन गतिमान विकासाचं. माणगाव आंतरराष्ट्रीय विमानतळाशी जोडणार.